साक्री जनग्रामीण पत्रकार संघातर्फे दर्पणकार आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांची जयंती साजरी. धुळे जिल्ह्यातील साक्री शहरात sakri taluka जनग्रामीण पत्रकार संघातर्फे शनिवार रोजी पत्रकार दिन उत्साहात साजरा करण्यात आला. तहसील कार्यालयासमोरील क्लासिक फोटो स्टुडिओ येथे सकाळी 11:30 वाजता हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. आद्य पत्रकार बाळशास्त्री जांभेकर यांनी 6 जानेवारी 1832 रोजी पहिले मराठी वृत्तपत्र दर्पण सुरू केले आहे. त्यामुळे हा दिवस राज्यभरात पत्रकार दिन म्हणून साजरा करण्यात येतो. साक्री पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक प्रसाद रौंदळ यांच्या हस्ते बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून आदरांजली वाहण्यात आली. यावेळी लोकमत वृत्तपत्राचे sakri taluka प्रतिनिधी विद्यानंद पाटील, पत्रकार GT Mohite, Jagdish Shinde, Nana Wagh, press क्लबचे माजी sakri taluka अध्यक्ष आबा सोनवणे, sakri taluka जनग्रामीण पत्रकार संघाचे अध्यक्ष प्रकाश वाघ, अकिल शहा, संगपाल मोरे, हरीश विभांडी आदी पत्रकार बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. लोकनायक न्यूज करिता प्रतिनिधी अकिल शहा, साक्री, जिल्हा धुळे.
बाळशास्त्री जांभेकरांचा जन्मदिवस आणि त्यांनी जे मराठी पत्रकार पहिला आहे, त्यांनी ते महाराष्ट्रामध्ये इंग्रजांच्या काळामध्ये साध्य करून आणि जे मराठी विचार आहेत ते लोकांपर्यंत पोहोचवले. त्यामुळे त्यांचं जे महत्त्व आहे ते आजपर्यंत आपल्याला जाणून आहोत आणि त्यांचं जे वारसा आहे आपल्या sakri तालुक्यातील जे पत्रकार बंधू आहेत ते पत्रकार बंधू चालवत आहेत, याचा मला खूप आनंद होतो. आणि त्यांनी निपक्षपातीपणाने हे पत्रकारिता भविष्यातही चालू ठेवावी आणि जे लोकांची जी समस्या असेल, पोलीस डिपार्टमेंटची समस्या असेल ते लोकांपर्यंत पोहोचवावं ही मी त्यांना विनंती करतो. आणि पत्रकार दिनानिमित्त सर्व पत्रकार बंधूंना मी शुभेच्छा देतो.
Loknayak news.